फ्रीडम असलं पाहिजे, एक मान सन्मान ठेवला गेला पाहिजे. यासाठी तुम्ही सुद्धा ती डिग्निटी पाळणं गरजेचं आहे आणि तो मान सन्मान देणं गरजेचं आहे असं मला वाटतं आणि तुम्ही ते कराल असं अशी मी आशा व्यक्त करते.
तर एक प्रश्न असा होता की आपण ज्या पद्धतीने म्हणालात की एकच प्रश्न आहे,
आता आता आता
काही Suresh Dhas यांचं नुकतं स्टेटमेंट आलंय की
महिला आयोगाकडे आपण तक्रार
अच्छा,
माफी मागणार
दाखल
ओके, वन बाय वन जाऊया.
नाही म्हणतायत. Suresh Dhas म्हणतायत प्राजक्ता माळींची माफी मागणार नाही.
ताई, महिला आयोगाकडे आपण
Suresh Dhas म्हणतायत प्राजक्ता माळींची मी जाहीर माफी मागणार नाही.
मी त्यांना मागणी केलेली आहे. त्यांनी ज्या कुत्सितपणे हशा पिकवण्यासाठी हा मुद्दा उचललाय, ज्याला काही बेस नाही, तर मी मागणी केलेली आहे आणि मला खात्री आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब, महिला आयोग याच्यावर कठोर कारवाई करतील आणि योग्य ती गोष्ट घडवून आणतील.
ताई, ज्या पद्धतीने महिला आयोगाकडे आपण तक्रार दाखल केलेली आहे, आपण कायदेशीर पाऊल म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन धस यांच्या विरोधात काही तक्रार दाखल करणार आहात का?
पण ते भाजपचे भाजपचे नेते आहेत.
ज्या पद्धतीने आता ते म्हणतायत की आम्ही माफी मागणार नाही म्हणून, तर आपण कायदेशीर पाऊल नेमकं काय उचलणार आहात?
महिला आयोगाकडे तक्रार दिलेली आहे. आज किंवा उद्या मुख्यमंत्री साहेबांची भेट मला मिळणार आहे. त्यांना समक्ष जाऊन मी पत्र देणार आहे. उपमुख्यमंत्री साहेबांना जाऊन भेटणार आहे, त्यांना देखील समक्ष जाऊन पत्र देणार आहे, निवेदन करणार आहे. आणि जर जर गोष्ट काही घडली नाही आणि ही देखील महिला म्हणून हलक्यात घेतली घेतली तर डेफिनेटली माझ्या वकिलांमार्फत मी योग्य ती कारवाई करेन.
पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनमध्ये जाऊन
आणि माझ्या एकटीच्या न्यायासाठी नाही, मी समस्त कलाक्षेत्रात काम करणाऱ्या महिलांच्या वतीनं पाऊल उचलेन.
नाही, पण ते भाजपचे आमदार आहेत, तुम्हाला वाटतं कारवाई होईल?
या प्रकर या प्रकरणाची
मराठी चित्रपटसृष्टी तुमच्या
Suresh Dhas यांनी या पत्रकार
ते भाजपचे आमदार आहेत
पाठीशी.
परिषदेच्या नंतर असं म्हटलंय,
आणि मुख्यमंत्री, गृहमंत्री कारवाई करतील असं वाटतं तुम्हाला?
आता तुम्हाला एक चान्स दिला ना, बाकीच्यांना पण चान्स.
तर या प्रकरणाची सुरुवात या प्रकरणाची सुरुवात तुम्ही उल्लेख देखील केला, करुणा मुंडे यांच्या व्हिडिओपासून झाली होती.
Suresh Dhas यांनी
तर तुम्ही Suresh Dhas यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणी करताय. करुणा मुंडे यांची तक्रार तुम्ही महिला आयोगाकडे केली आहे का किंवा करणार आहात का?
मी ऑलरेडी त्यांना देखील नोटीस पाठवली आहे, करुणाताईंना तेव्हाच पाठवली आहे आणि त्यानंतर त्यांनी काही वक्तव्य केलं नाही, त्या शांत बसल्या, त्यामुळे मी पुढे काही त्यांच्यावर कारवाई केली नाही.
ताई, ताई, मराठी चित्रपटसृष्टी तुमच्या मागे खंबीरपणे उभी आहे का?
या पत्रकार परिषदेनंतर Suresh Dhas यांनी
डेफिनेटली आहे, डेफिनेटली आहे. मराठी चित्रपटसृष्टी, सगळे कलाकार खंबीरपणे माझ्या पाठीशी आहेत आणि मी सगळ्यांचं नेतृत्व करेन.
Suresh Dhas यांनी ही पत्रकार परिषद आपली चालू आहे, त्यांच्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया अशी दिली की हे संतोष देशमुख प्रकरण दुसरीकडे नेण्यासाठी म्हणून तुम्ही ही पत्रकार परिषद घेताय का तुम्हाला?
मला हे सांगायचं आहे तुम्हाला सगळ्यांना, हेच सांगण्यासाठी आज मी आली आहे की तुमच्या राजकीय हेतूसाठी तुम्ही कलाक्षेत्रातल्या कलाकारांची नावं का जोडताय? कलाकारांचा आणि राजकारणाचा काही एक संबंध नाहीये. तुम्ही जर कालच्या त्या भाषणामध्ये आमचं नाव घेतलं नसतं तर आज मी तुमच्यासमोर इथे नसते. मी आज माझ्या ज्योतिर्लिंग यात्राला असते. त्यांनी नाव घेतल्यामुळे आज मला इथे बसावं लागतंय. त्यांनी सुरू केली ही गोष्ट. त्यामुळे तुम्ही असा अर्थ जोडू नका, ही तुम्हालाही विनंती. आणि मुळात राजकारणाचा आणि कलाकारांचा काही संबंध नाही, तुम्ही तो ओढून आणू नका. इस्पेशली महिला कलाकारांना तुम्ही इथे त्यांच्या प्रतिमा डागाळू नका.
प्राजक्ता
कलाक्षेत्रातील जे कलावंत आहेत त्यांना खास
येस, हो, इथे मुलगी बोलतीये.
अ, या सगळ्या चिखलफेकमुळे कुठेतरी कलाकार कोणत्याही गोष्टीवर भूमिका घेताना म्हणजे काचकूच करतात असं वाटतं का?
भीती वाटते ना, कारण प्रसार माध्यमं त्याला चुकीची प्रसिद्धी देतात.
मग यामुळेच पुढे कधी काही बोलताना.
म्हणूनच मुख्यमंत्र्यांना मी विनंती करणार आहे की जर कुठलाही पुरावा नसेल तर प्रसार माध्यमांनी, स्पेशली युट्यूब चॅनल्सनी जर अशा काही बातम्या केल्या तर त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. इनफॅक्ट तशा पद्धतीचे निर्देश त्यांनी आत्ताच जारी करावेत.
सुरेश धसांनी फक्त माफी मागावी एवढंच तुमची मागणी आहे की कार जरी त्यांनी माफी मागितली तरी त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आहे?
मला आहे ना प्रॉब्लेम एक दोन व्यक्तींनी बोलण्याचा नाहीये, या मला प्रवृत्तीचा त्रास आहे. हा प्रघात पडता कामा नये की कोणीतरी काहीतरी फार कष्टाने नाव कमवतो, कोणीतरी एक काहीतरी येऊन बोलून जातं आणि अख्खी इमेज डागाळते. इस्पेशली महिलांच्या बाबतीत मी पुन्हा तेच म्हणेन की नाव घेताना त्यांनी तीन महिलांचं का नाव घेतलं? पुरुष कलाकार गेलेच नाहीत का हो परळीला कधी कार्यक्रमाला? मी जेव्हा गेले होते कार्यक्रमाला तेव्हा माझ्याबरोबर सुद्धा प्रसाद खांडेकर, गौरव मोरे ही मंडळी होती, अमीर हडकर, आमचे सगळे कलाकार होते, त्यांची नाही नावं आली. त्यामुळे स्त्री कलाकारांना याच्यामध्ये गोवू नये. राजकारण्यांनी स्वतःच्या स्वार्थापायी टीआरपी त्यांच्या अशा पद्धतीने वाढवू नये आणि गैरवापर करू नये.
हिंदी असो किंवा मराठी सिनेसृष्टी असो, राजकीय नेते मुख्यतः कलाकारांना टार्गेट करतात. हे हेतुपुरस्सर किंवा जाणीवपूर्वक वक्तव्य केल्यानंतर त्यांना प्रसिद्धी मिळते किंवा प्रसिद्धी झोका देण्यासाठी असं वक्तव्य होतं असं वाटतंय का?
मला हे माहिती नाही, ते
आणि याचा पाठपुरावा म्हणून तुम्ही कलाकारांची काही संघटना बांधणार का, का त्यांना एकत्र आणणार का आगामी काळात?
मला हेच म्हणायचं आहे की ते काहीतरी बोलून जातात, एक काहीतरी वल्गना करून जातात. खरं तर त्यांनी अशा पद्धतीच्या वल्गना हाणून पाडल्या पाहिजेत एक लोकप्रतिनिधी म्हणून, पण ते त्याला हवा देतायत ही गोष्ट चुकीची आहे. पण त्यांना जेव्हा कळेल पुढे जाऊन की त्यांच्या एका वक्तव्याचे हजार वेगळ्या पोर्टल्सनी हजार न्यूज केल्यात, हे त्यांना कळल्यानंतर खरं तर तेही करणार नाहीत, करुणाताई बोलणार नाहीत. पण त्यांना ही पुढे गोष्ट एवढी मोठी घडतीये ह्याची त्यांना कल्पना नसावी कदाचित. मला जेवढे त्या दोन व्यक्ती बोलल्याचा त्रास आहे तेवढाच त्रास मला प्रसार माध्यमांनी केलेल्या फेक न्यूजचा देखील आहे. सो डेफिनेटली याच्यावर कारवाई व्हावी असं मला वाटतं.
ते सत्ताधारी
कलाकार या विषयांवर बोलणं टाळतात, अ, सोडून देतात, त्याच्यामुळे तुम्हाला वाटतं का की त्यांना बोलायला वेळ मिळतो किंवा तो चेष्टा मस्करीचा विषय होतो? करुणा मुंडेंनी जेव्हा तुमच्यावर टीका केली तेव्हा जर तुम्ही उत्तर दिलं असतं तेव्हा प- पुन्हा एकदा तुमचं नाव अशा प्रकारे घेतलं गेलं नसतं असं वाटतं?
पुन्हा एकदा मी तेच म्हणेन,
म्हणजे सुरुवात करुणा मुंडेंनी केली असं म्हणायचं का तुम्हाला?
एक स्टेटमेंट गंभीर होता त्यांचा.
पुन्हा एकदा मला तेच म्हणायचं पुन्हा एकदा मला तेच म्हणायचंय, का कलाकार पुढे येत नाही? मी पहिलं वाक्य म्हणाले की या सगळ्यामध्ये आमची हतबलता आहे गप्प राहण्यामध्ये. का? कारण समाज माध्यमांमध्ये ही चिखलफेक चालू राहते. विषय एवढा असतो कुठेतरी वेगळीकडे जाऊन पोचतो.
आज तुम्हाला काय वाटतंय, आज तुम्हाला काय वाटतंय, हे हे चालू राहतं. त्यामुळे कलाकार शक्यतो यामध्ये पडत नाहीत. आणि बरेच बरीच मंडळी, मी फक्त कलाक्षेत्र म्हणत नाही, बऱ्याच क्षेत्रांमधली मंडळी गप्प राहणं हा पर्याय निवडतात, कारण हे असं जाहीरपणे चिखलफेक होत राहते. म्हणूनच या संदर्भात जर काहीतरी रूल्स अँड रेग्युलेशन्स आले, कठोर नियम आले की जर या गोष्टीमध्ये तथ्य सापडलं नाही, ही या जर कुठला पुरावा सापडला नाही तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल त्या त्या न्यूज पोर्टलवर किंवा युट्यूब चॅनलवर, असा जर आपल्याकडे नियम आला ना तेव्हाच जाऊन हे बंद होणार आहे. तर असा नियम काढावा हीच विनंती आहे माझी मुख्यमंत्री साहेबांना.
नाही, पण तुम्हाला जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात आहे.
नाही नाही, असं काही नाही.
त्यांनी माफी नाही मागितली तर पुढची भूमिका काय असेल?
मला हा नियम आणायचा आहे. मला या निमित्तानं प्रसार माध्यमांमध्ये जे काही न्यूज होतात त्याला पुरावा पुराव्यांची जोड नसेल तर तुम्ही ते करू नका, केलं नाही पाहिजे, ते खोटं आढळल्यास कायदेशीर कारवाई होईल, अशा पद्धतीचा नियम आला पाहिजे. हे माझं खरं उद्दिष्ट झालंय आता.
असंही म्हणाल की mumbai त जाऊन मी बोलणार आहे प्राजक्ता माळींसोबत.
स्वागत आहे.
हिंदी में बता दीजिए, हिंदी में बता दीजिए.
हिंदी में ब्रीफ कर दीजिए.
भाजपा के विधायक ने आपका नाम लिया है, आपको कैसे देखता है उसे हिंदी में ब्रीफ हिंदी हिंदी में बता दीजिए.
हिंदी
एका एका पत्रकाराला एकच देते देते एका पत्रकाराला चार चार वेळा संधी नाही मिळू शकत.
नहीं, नहीं, हिंदी में बता दीजिए.